नमस्कार. भर कीर्तनाच्या कार्यक्रमाच्या इथे आलेल्या व्यंकू महाराजांना तिथल्या लोकांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं असतं. आता प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या व्यंकू महाराजांचा त्याच चालू कीर्तनामध्ये जर आपण अपमान केला तर तो त्यांच्या अगदी पचनी पडणार नाही आणि चार लोकांमध्ये लगेचच बातमी पसरेल. त्यामुळे आता श्रीकलाने प्लॅन तयार केलेला असतो. तिथे त्या कीर्तनाच्या जागी आलेली असते आणि ऐन मुमेंटला कीर्तन थांबवत व्यंकू महाराजांच्या जवळ जात तिने आता मागचा पुढचा विचार न करता व्यंकू महाराजांच्या कानफडीत मारायला सुरुवात करणार. इतक्यात आपण पाहतोय मागून गोपाळ येतो आणि त्याने या श्रीकलाचा हात धरलेला असतो. श्रीकला एकदमच चाट पडते. ती म्हणत असते, कोण आहे तो ज्याच्यामध्ये एवढी हिंमत आहे ज्याने माझा हात मागून धरलाय? त्यावर लगेचच आता श्रीकलाला समजवायला आलेली पहिली लेडीज ती म्हणत असते, तुम्ही लांब राहा माझ्यापासून, तुमचा माझा काय संबंध, का बोलताय तुम्ही असं? त्यावर लगेचच आता सगळं काही सुरळीत चालू असताना शेवटी श्रीकला तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. पण तेवढ्यात गोपाळने भला मोठा दांडका फेकून श्रीकलाच्या गुडघ्यावर मारलेला असतो. आता अचानकपणे गुडघ्याला फटका लागल्यामुळे श्रीकला तिथे येणार नाही आणि अशातच आपण पाहतोय श्रीकलाला फायनली आता तिच्या आलेल्या वडिलांनी म्हणजेच पोपटरावने आश्रय देण्याचा प्रयत्न करताच त्याच्याबरोबर आणखी दोन मजबूत गुंडे आलेले असतात. लगेचच आपण पाहतोय श्रीकला तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण शेवटी गोपाळने श्रीकलाला धरलेलं असतं आणि गोल गोल कीर्तनाच्या सभेतच फिरवत बाजूला असलेल्या स्टीलच्या खुर्चीवर ढकलून दिलेलं असतं. श्रीकला जाऊन पडते आणि तिचा बॅलन्स एवढा बिघडतो की तिला उभं राहता येत नाही. श्रीकला म्हणत असते, गोपाळ अरे काय करतोयस तू हे? माझ्यावर जीवापाड प्रेम करतोस ना, आणि तरीही माझ्याशी असं वागतोस? त्यावर आता श्रीकला माझ्याच आजूबाजूला आहे, त्यामुळे तुम्ही जास्त विचार करू नका असं म्हणत आता गोपाळने शेवटी श्रीकलाला जवळच्याच एका क्लिनिकमध्ये ॲडमिट करण्याचा विचार केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता सगळं काही सुरळीत चालू असताना शेवटी गोपाळला असं म्हणावं लागतं की बाबा तुम्ही मध्यातनाच घरी गेलात तरी चालेल. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ मलाही परमेश्वराने दोन हात दिलेत, मीही माझ्या पद्धतीने कमवून खाऊ शकतो, हवं तर एक काम कर, तू मला या पैशाचे अर्धे दे, बाकी मी सगळं बघतो. इकडे आपण पाहतोय आता श्रीकलाचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि जी त्याची पार्टनर असते ती म्हणत असते, काय ग, तो प्लॅन सक्सेस नाही झाला. त्यावर श्रीकलाला आता स्पष्टपणे असं म्हणण्यात आलेलं असतं, आपला विचार काय त्याप्रमाणेच बोला. तेवढ्यात गोपाळ म्हणत असतो, काय ग ए श्रीकला, लायकी काढतेस का तू? लक्षात ठेव, आत्तापर्यंत तुझ्याबरोबर होते, याचा अर्थ हा नाही की तू मला विकत घेतलास. तुझं काम केलं ना मी, मग आता त्याचे गुणगान गाऊ नको. त्यावर श्रीकला म्हणत असते, खरं तर मी त्या बाबतीत कसलेही गुणगान गात नाहीये. जरा तरी विचार करायचा ना, एखादा माणूस काय बोलतोय काय नाही बोलत. त्यामुळे आता यापुढे जर कोणी मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न केला तर तो एक फटका खाल्ल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर मात्र सगळ्या बाजूंनी आता श्रीकलाला असं म्हणण्यात आलेलं असतं की तू त्या पोपटरावची मुलगी आहे आणि याबाबत तू आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, मलाही माहीत नव्हतं की मी पोपटरावची बायको आहे. त्यावर मात्र आता श्रीकलाने शेवटी घरात जात असं म्हटलेलं असतं की आपण येत्या काळामध्ये काय काय करू शकतो. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळ होण्याआधी श्रीकलाला वाड्यामध्ये यायचं असतं दिग्रजकरांच्या, पण आधीच गोपाळने श्रीकलाला आत न येण्याची धमकी दिलेली असते. श्रीकला म्हणत असते, गोपाळ चुकतोयस तू, मला आत येऊ देत नाहीयेस मला. अरे या वाड्याची होणारी मोठी सून आहे ना मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, स्वप्न बघतेस का तू? आणि जर स्वप्न बघूसं वाटत असेल तर बघच, माझं काहीच म्हणणं नाहीये. त्यावर लगेचच आता श्रीकलाला स्वतःचा विचार संपुष्टात आणण्यासाठी जी काही रक्कम दिसते तिच्यावर टॅप केलं पाहिजे. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता व्यंकूलाही आता श्रीकला नको नको ते बडबडणार. तेवढ्यात गोपाळने सटासट श्रीकलाला मागे खेचत व्यंकू महाराजांना एक वेगळाच मान दिलेला असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ हातापायीवर यायचं नाही, तोंड दिलंय ना तोंडाने तिची बाजू कुमकुवत करण्याचा प्रयत्न कर. त्यावर आता हा जो श्रीकलाच्या बाबतीतला विषय आहे तो आपण जास्त पेंडिंग ठेवायचा नाही असं ठरवल्यावर सगळं काही सुरळीत आहे असं वाटताच आता आपल्याला किती वेळ जाईल याचा अंदाज केला जातो. आणि अशातच आता श्रीकला स्वतःशी बोलत असते, आज जे काही घडलंय ते पुन्हा घडायला नको, कारण आज माझ्या काचेसमोर येऊन कोणीतरी हात मारला, हेच जर सारखं होत राहिलं तर कसं चालेल. त्यावर मात्र आता श्रीकलाला व्यंकू महाराज म्हणत असतात, आज आलीस एकदा आलीस लक्षात ठेव, पुन्हा या वाड्याकडे येऊ नको हा.
त्यावर श्रीकला म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही तर मला या वाड्याच्या बाहेर हाकलवायला निघालात. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, खरं तर तुझी लायकी नाहीये दिग्रसकरांची सून व्हायची, मला सगळं काही कळलंय. त्यावर मात्र आता श्रीकला स्पष्टपणे असं बोलायलाही कमी करत नाही की यापुढे सगळं काही करायला मी तयार नाहीये म्हणून. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता सगळं काही करायला तयार असणाऱ्या बाबतीत आपण म्हणू तसं म्हणू असं म्हणणाऱ्या व्यंकू महाराजांना आता आपलं काही चुकतंय असं वाटत असतं. आणि मग पोपटराव आणि श्रीकलाला आता गोपाळ तुडवत तुडवत पोलिसात देण्याचा प्लॅन करतो. त्यावेळेला व्यंकू महाराजांना इंदूचीही साथ असते. इंदू म्हणत असते, गोपाळ हवं तर आणखी तुडव, पण या दोघांना आज आपण पोलिसात दिल्याशिवाय शांत बसायचं नाही. त्यावर गोपाळने उलटपुलट करत अक्षरशः तुडवत या दोघांची धिंड काढलेली असते. आणि अशातच आता श्रीकला हात जोडून म्हणत असते, चुकले बाबा चुकले, उभ्या आयुष्यात कधी या पोपटरावाच्या नादी लागणार नाही. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना श्रीकलाची दया येते. ते म्हणत असतात, गोपाळ थांब, स्त्री आहे ते एक, स्त्रीला असं रस्त्यात तुडवणं योग्य नाही, जरी ती तिची लायकी खाली असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, व्यंकू महाराजांचं म्हणणं पटतंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.